काही सासा ज्या असतात ना, ती सुनाला असं नको करू, तसं नको करू, त्यांच्या चुका दाखवून देणं, घरात काय वाटोळं होत असेल तर त्यांना सांगणं, वेळोवेळी सुनाला म्हणजे भांडणं होणे. तर त्या सासांना मी स्पेशली सांगते, तर सासांनो नका भांडणं खेळत जाऊ सुनबरोबर, नका सांगू त्यांना काही गोष्टी. होतंय वाटुळं, निवांत होऊ द्या, कारण आता संसार तुमचा नाही. ज्याचा संसार आहे त्याला हे सगळं चांगलं वाटतं, आणि म्हणजे ज्याचा संसार म्हणजे तुमच्या लेकाचा. आणि चुकी सुनाची नसती हो, चुकी तुमच्या लेकाची आहे. ज्या गोष्टी तुम्हाला दिसतात ना की घरात सून अशी वागायला लागलेली आहे, घरात सून खोटारपणा करायला लागलेली आहे, घरात सून नीटनेटकं ठेवत नाही, घरात सून व्यवस्थित काम करत नाही, किंवा तुमच्या पुरी आल्यानंतर तुमची सून त्या पुरींचा मान सन्मान ठेवत नाही, ही तुमच्या लेकाला दिसत नाही का? आणि ह्या गोष्टी सगळ्या तुमच्या लेकाला दिसून सुद्धा तो बायकोला काहीच बोलू शकत नाही, म्हणजे तो बैल भाडे आहे. मग तुम्ही कशाला दुश्मनी घेताय? कारण तुमचा जन्म जायचा आहे, तुमचं म्हातारपण जायचंय तुमच्या सुनाच्या हाताखाली. आणि त्या सुनाला काय वाटतं माहितीये का, की माझा नवरा लय चांगला आहे, माझा नवरा मला शब्दानं दुखवत नाही, पण माझी सासूच लय बाजिंदी हाय, आगलावी हाय, आमच्या नवरा बायकोत भांडणं लावती, माझ्या नवऱ्याला चाड्या चुगल्या सांगती, हे तुमच्या सुनाला वाटतं. मग त्यामुळं तुमच्यात आणि सुनत दुश्मनी वाढत जाती. मान्य आहे की बाबा तुम्ही हे सगळं जे करताय, रोकटोक म्हणा किंवा सुनाला व्यवस्थित ठेव म्हणताय किंवा काटकसरीनं संसार कर म्हणताय, तर ते कुणासाठी? तिच्यासाठीच म्हणताय, तुमच्या लेकाच्या संसारासाठीच म्हणताय. पण ह्या गोष्टी जर तिला कळत नसल्या किंवा तुमच्या लेकाला कळत नसल्या तर काय उपयोग आहे? ज्या गोष्टी तुमच्या सुनाला तुम्ही रोकटोक करताय, बोलताय, व्यवस्थित कर म्हणताय, ह्याच गोष्टी तुम्ही सांगण्यापेक्षा तुमच्या लेकानं जर सांगितल्या किंवा तुमच्या पुरी आल्यावर त्यांचा मान सन्मान की बाबा चार दिवसाच्या पाहुणे आहेत त्यांचा मान सन्मान कर, ह्याच गोष्टी तुम्ही सांगण्यापेक्षा तुमच्या लेकानं जर तुमच्या सुनाला म्हणजे त्याच्या बायकोला समजून सांगितल्या तर तुमच्या सासूनात भांडण वाढणारच नाही. पण तो लेक त्याच्या बायकोला काही बोलू शकत नाही, कारण त्याच्या बायकोनं त्याला मुठीत घेतलेलं असतं. त्यामुळं आपल्या बायकोच्या काय चुका होत्यात हे त्याला दिसतच नाही. मग त्यामुळं कसं आहे, तुमचं अख्खं आयुष्य जायचंय त्यांच्या हाताखाली. ठीक आहे, आत्ता तुमचे हातपाय चालतात, आत्ता तुमचे हातपाय चालतात म्हणून तुम्ही सुनाला भांडचाल असं मान्य आहे, तिच्या संसारासाठीच करताय, सगळं करताय, असं नको करू तसं नको करू म्हणचाल. पण उद्या तुम्ही थकले नंतर, आता तुम्ही प्रत्येक गोष्टीत तिला ही व्यवस्थित ठेवत जा बाई, असं करीत जा बाई म्हणून भांडताय, रोकटोक करताय.
पण ह्यामुळं तिच्या मनात जो तुमच्याविषयी तिरस्कार बसत जातो ना की माझा नवरा मला काय बोलत नाही, पण माझी सासूच लय आगाव आहे. मग हिनं तिच्या माहेरी सुद्धा ती पोरगी काय सांगणार की अगं आहे माझा नवरा लय चांगला आहे, देव माणूस आहे, माझा नवरा मला काय बोलत नाही, पण माझी सासू सारखंच कुरकुर कुरकुर, म्हातारीला काय कामच नाही, कुरकुरच करायचं काम आहे, ही सांगणार ना तिच्या माहेरी. मग तिच्या नातेवाईकात सुद्धा उगाच तुमच्या नावाची टीका का करून घेताय? तुम्ही बोलताय तर त्यांच्या संसारासाठी, त्यांचं व्यवस्थित व्हावं, त्यांना कुठंतरी वळण लागावं म्हणून बोलताय. कारण तुम्ही मरताना घेऊन जाणार नाहीत किंवा तुम्ही तुमच्या पुरीची भरती करणार नाहीत हे त्यांना पण माहीत असतं. तरी सुद्धा तुमच्या सुनाच्या मनात दुश्मनी कुणाची बसती? तुमची. मग आत्ता ठीक आहे, तुमचे हातपाय चलतेत म्हणून तुम्ही सगळं बोलताय, तनतन करताय, भांडताय, पण एका गोष्टीचा विचार नक्कीच करा ना की आत्ताचं ठीक आहे हो, पण आता तुम्ही म्हातारे होणार आहेत, कारण तुम्ही आता उतरत्या वयाला लागलेले आहेत. आणि एकदा का सुनाच्या मनात तिरस्कार बसला तर आत्ता ती तुमच्याशी असं वागते, तुम्हाला उलट सुलट बोलती. आणि तुम्ही काय होते, तुम्ही आत्ता तिला सारखं रोखठोक करण्यानं, तनतन करण्यानं, आणि हे तुम्ही तुमच्या लेकासमोर करताय, तरी पण लेक आपल्या बायकोला काहीच बोलत नाही की आता लेकाच्या समोर त्याची बायको चुकीचं वागतीये, घरात साफसफाई ठेवत नाही म्हणा किंवा घरातले कामं करायला तिला नको वाटतंय, तरी सुद्धा तिला लेकानं तुमच्या डोक्यावर घेतलेला आहे. तुमचा लेक तिला काही शब्दानं दुखवीत नाही. एक वेळा तुमचा लेक तुम्हाला सांगेल की आये तू गबस, कशाला काय बोलतीस, बरोबर आहे का? मग मला सांगा, मग तिच्या मनात काय वाटणार आहे की माझा नवरा मला काय बोलत नाही आणि सासूचा अशी आहे तशी आहे. मग त्यामुळं तिच्या मनात आणि तिनं असं बी लेकाला मुठीत घेतलेलं आहे. मग उगाच कशाला तुम्ही कसं आता तुम्ही वरचेवर म्हातारे होईलेत आणि पुढं म्हातारं झाल्यानंतर त्या सुनाच्या मनात तुमचाच राग बसलेला असतो. आणि ह्याच्यात चुकी सुनाची नसती, चुकी तुमच्या लेकाची आहे. तुमचा लेक तिच्या मनात तुमचा राग बसवायलेला आहे, कारण हे तुमच्या समोर तुम्हाला बी तुमच्या तोंडासारखं बोलतोय आणि तुमच्या पाठीमागून बायकोला गोड बोलतो की माझी आईच तशी आहे, जाऊ दे तिच्याकडं नको नको लक्ष देऊ, मी आहे ना तुझ्यासाठी. पण लेक असं नाही सांगत की बाबा आपली जी माझी जी आई आहे ही आपल्या संसारासाठी, आपल्या हितासाठी तुला रोखठोक करते, ती काय कुणाला नेऊन देणार आहे का, तुला कुठंतरी वळण लागावं म्हणून आई चिडते. तुमचा पोरगाच हे तिला सांगत नाही. तुमचा पोरगा सरळ तिला तुमच्या समोर दाखवतो की नाही मी माझ्या बायकोला ताब्यात ठेवले म्हणून, पण तुमच्या पाठीमागून तिच्या पुढे शिपटी घोळतो, त्यामुळे ती डोक्यावर बसलेली असती. आणि मग तुम्ही तनतन करण्यामुळे ती तुमचा तिरस्कार तिच्या डोक्यात बसतो. आणि जेव्हा तुम्ही म्हातारं व्हाल त्यावेळेला तिनं तुमचा पुरेपूर बदला घेणार ना, कारण आत्ताच तिनं तुमचा अपमान करायलेली असती, आत्ताच तुम्हाला उलट सुलट बोलायलेली असती. मग एक विचार करा ना, तुमचं वय झाल्यानंतर ती तुमचे काय हाल करील.
म्हणून किती बी घरात वाटोळं लांबोळं काही होऊ द्या, काही बोलायचं नाही, आपलं उघड्या डोळ्यानं बघायचं आणि गप्प बसायचं. ना लेकाला सांगायचं नाही, ना त्या सुनाला बोलायचं नाही. जेव्हा त्यांना ह्या गोष्टीची स्वतः जाणीव होईल ना, तेव्हा ती स्वतः बघतील. कारण तुम्ही त्यांच्या सांग चांगल्यासाठी बोलून सुद्धा जर तुम्ही दुश्मन बनत असाल तर मग तुमच्या बोलण्याचा काय उपयोग आहे तुम्हीच सांगा. तुमच्या म्हातारपणी मग ह्याचे किती मोठे परिणाम होतील, होतील का नाही? म्हणून ना खरंच आपलं शांत राहत जावा, कारण त्याच्यातच तुमचं भलं आहे.